तर इकडे लक्ष द्या भावी पोलीस मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चालू घडामोडीचा. चालू घडामोडीवर आधारित आपण जे प्रश्न घेणार आहोत, प्रश्नमंजुषा एक प्रकारची महत्त्वाचे प्रश्न आहे पोलीस भरती, आगामी पोलीस भरतीसाठी आपल्याला आणि बाकी दुसऱ्या परीक्षेसाठी आपल्याला कामी येतील असे प्रश्न काढलेले आहे मी. तर विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या. तर पहिला आपला असा प्रश्न आहे, जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर वन लाईनर क्वेश्चन आहे मित्रांनो हे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, भारताचा क्रमांक आहे जागतिक जोखीम निर्देशांक हवामानमध्ये 15वा नंबर आहे मित्रांनो, भारताचा 15वा. तर पुढचा आपला प्रश्न आहे मित्रांनो, 16 ते 17 नोव्हेंबर 2025 दरम्यान गरुड हवाई सराव 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान गरुड हवाई सराव 2025 हे आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बिबट्याच्या निबीजनीकरणासाठी देशातील पहिले प्रयोग कोणत्या ठिकाणी होणार आहे? म्हणजे बिबट्याची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी, म्हणजे त्यांच्या नसबंदी करण्याची प्रक्रियासाठी केंद्रीय वनमंत्र्याची मान्यता मिळाली आहे आणि त्याचा पहिला प्रयोग होणार आहे आपल्या महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात जुन्नर या ठिकाणी होणार आहे. पुण्यामध्ये जुन्नर या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुधारित भारत नेट योजना लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर सुधारित भारत नेट योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे मित्रांनो पंजाब. तर सुधारित भारत नेट योजना जी आहे ते पंजाब राज्यात सर्वात आधी आता लागू झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 14 आणि 15 नोव्हेंबर 2025 दरम्यान पहिले आदिवासी क्रीडा संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पहिल्या वेळेस झालेला आहे आदिवासी क्रीडा संमेलन. तर त्याचं जे आयोजन झालं आहे ते ठिकाण आहे लडाख. लडाख या ठिकाणी पहिला आदिवासी क्रीडा संमेलन झालेलं आहे मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो आपला, बिहारच्या इतिहासातील सर्वात तरुण व भारतातील सध्या कार्यरत सर्वात तरुण आमदार कोण ठरले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे मैथिली ठाकूर. मैथिली ठाकूर. तर हे आपल्या देशात सध्या सर्वात तरुण आमदार म्हणून बिहार आता जे निवडणूक झाली बिहारमध्ये, त्या निवडणूकमध्ये सर्वात तरुण आमदार म्हणून मैथिली ठाकूर या निवडून आले आहे. त्यांच्याविषयी बोलायचं तर ते लोकगायिका आहे, म्हणजे संगीत म्हणजे गाणं गाते, गाणं लोकसंगीतमध्ये त्यांचा सहभाग असतो, लोकगीत साजरे करतात ते. तेथून ते देशातील आता सध्या तरुण आमदार ठरलेले आहे. तर त्यांचं वय आहे 25 वर्ष 3 महिने 20 दिवस. 25 वर्षे 3 महिने 20 दिवस हे त्यांचं वय आहे. ते सध्या आपल्या देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून आहेत. यांच्या आधी आपल्या महाराष्ट्रातील आर. आर. पाटील जे आहे आपले माजी गृहमंत्री, त्यांचे चिरंजीव रोहित पाटील जे आहे ते सर्वात तरुण आमदार होते. आता मैथिली ठाकूरनं त्यांची जागा घेतली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक भूक निर्देशांक 2025 मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर जागतिक भूक निर्देशांकमध्ये आपल्या भारताचा दुर्दैवाने, म्हणजे आपल्यासाठी हे चांगली गोष्ट नाही, 102वा नंबर लागतो मित्रांनो. खूप मागे आहो आपण भूक निर्देशांकामध्ये, 102 नंबरवर येतो आपण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कोणते ठरले आहे? म्हणजे तिथल्या झोपडपट्ट्या संपल्या आहे असा पहिला शहर भारतातला ठरलेला आहे मित्रांनो. याचं उत्तर येईल चंदीगड. चंदीगड. चंदीगड हे शहर पहिले झोपडमुक्ती मुक्त शहर आहे, त्याचं झोपडपट्टी नाही आता. भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार कोण आहे? तर सध्या आताच मागे वर्ल्ड कप झालेला आहे, महिला वर्ल्ड कप विश्वचषक झाला, त्याच्यात आपल्या भारतीय महिला संघाने वर्ल्ड कप चषक जिंकलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हे, कारण की खूप चर्चेत राहिलेला आहे. पहिल्या वेळेसच महिलांनी वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. तर आपल्या भारतीय महिला संघाची कर्णधार आहे हरमनप्रीत कौर. हरमनप्रीत कौर. तर यांच्या नेतृत्वात आपण पहिल्या वेळेसच महिला विश्वचषक जिंकलेला आहे. याच्या आधी 2 वेळेस आपण अंतिम सामन्यापर्यंत पोहोचलो होतो, पण यशस्वी झालो नव्हतो. तर या महिला जे महिला आहेत हरमनप्रीत कौर यांनी आपल्याला विश्वचषक महिलांचा पहिला यांच्या नेतृत्वात दिला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहे? हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण की जे आता आपल्या सध्या कार्यरत महिला प्रशिक्षक आहे, महिलांसाठी संघाचे जे प्रशिक्षक आहेत आपले सध्याचे, तर त्यांचं नाव आहे अमोल मुजुमदार. तर विशेष गोष्ट अशी आहे मित्रांनो की प्रथम वेळेस महिलांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि ते त्याचे जे मुख्य आपले प्रशिक्षक होते संघाचे, तर ते अमोल मुजुमदार आहे. यांची गोष्ट अशी आहे की यांनी कधी भारतीय संघात त्यांना खेळण्याची संधी मिळाली नाही. हे प्रथम श्रेणी क्रिकेट खेळले आणि त्यानंतर त्यांना भारतीय संघात कधीही संधी मिळाली नाही खेळण्याची. तर त्यामुळे त्यांनी महिलाचं जे नेतृत्व केलं मुख्य प्रशिक्षक म्हणून, त्याच्यात आपल्या देशाला वर्ल्ड कप जिंकून देण्यात यांचा महत्त्वाचा वाटा आहे अमोल मुजुमदार यांचा. त्यामुळे यांचं नाव लक्षात ठेवा मित्रांनो, कारण प्रत्येकजण जे चर्चेतील चांगले खेळाडू आहे, जे देशासाठी खेळले, त्यांचे नाव सर्वांच्याच लक्षात राहतात. पण अमोल मुजुमदार हे देशासाठी खेळले नाही, त्याच्यामुळे हे नाव नवीन आहे आणि वर्ल्ड कप जिंकल्यामुळे जास्त चर्चेत आहे. त्याच्यामुळे अमोल मुजुमदारचं नाव मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर त्यांच्या प्रशिक्षण कालावधीत आपण जिंकलेला आहोत वर्ल्ड कप. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर मित्रांनो, आठवा वेतन आयोग गठीत झालेला आहे. तर याच्या आधी सातवा वेतन आयोग होता, त्याचे अध्यक्ष होते सतीश कुमार माथुर. आणि हे प्रश्न जे होता सतीश कुमार माथुर, हे प्रश्न सतत विचारला गेलेला आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाचे जे अध्यक्ष आहे यांच्यावरही प्रश्न आपल्याला भरतीत हमखास विचारणार आहे. तर याचे अध्यक्ष आहे रंजना देसाई. रंजना देसाई. रंजना देसाई हे आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मी पुन्हा पुन्हा याच्यासाठी सांगत आहे की तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आहे रंजना देसाई. हे सर्वोच्च न्यायालयाच्या नियुक्त न्यायाधीश पण आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री म्हणून आता कितव्या वेळेस ते शपथ घेणार आहे? बिहारमध्ये एनडीएचा सरकार म्हणजे भाजप आणि नितीश कुमारचा जे पक्ष आहे त्यांचं मिळून बहुमत झालेलं आहे आणि यांना विधानसभेचा जे नेता निवडायचा राहते त्याची निवड पण त्यांची झालेली आहे. तर ते आता किती वेळेस शपथ घेणार आहे, तर हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ते 10व्या वेळेस शपथ घेणार आहे मुख्यमंत्री म्हणून बिहारचे 10व्या वेळेस ते. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपला, 2024चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हे पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो मिशेल मिशेल बॅचलेट यांना 2024चा जे इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे ते मिशेल बॅचलेट यांना देण्यात आला आहे. ते चिली देशाच्या माजी राष्ट्राध्यक्ष आहे. कोणत्या देशाच्या? चिली देशाच्या माजी राष्ट्र अध्यक्ष आहेत. तर कोणाला मिळाला 2024चा शांततेचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार? मिशेल बॅचलेट. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर सध्या कार्यरत आहेत आपले 52वे जे आहेत आपले सरन्यायाधीश भूषण गवई, तर तेच न्यायमूर्ती भूषण गवई सध्या कार्यरत आहे, पण त्यांच्या पुढचे जे उत्तराधिकारी आहेत त्यांची निवड झालेली आहे. ते 24 तारखेला पदभार सांभाळतील. तर भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत न्यायमूर्ती सूर्यकांत यांची 53वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेली आहे, पण यांचा कार्यकाळ चालू होईल 24 नोव्हेंबर पासून. 24 नोव्हेंबर पासून सूर्यकांत जे न्यायमूर्ती आहेत त्यांचा कार्यकाळ चालू होईल आणि 23 नोव्हेंबरला जे आपले सध्याचे कार्यरत आहेत मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबरला समाप्त होईल आणि 24 नोव्हेंबरला सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे 53वे न्यायाधीश म्हणून, सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील किंवा पदभार सांभाळतील. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त, कारण की खूप मतदान चोरीचं हे ते अशा खूप भानगडी आपल्या चालू आहे, त्यामुळे सध्या जास्त चर्चेत कोण आहे तर निवडणूक आयोग खूप चर्चेत आहे. तर सध्या आपले जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. कोण आहेत? ज्ञानेश कुमार हे सध्या आपल्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अतिशय परिचित व्यक्ती आहे, सर्वांना माहीत आहे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत, तर कारण की ते 2014 पासून आजपर्यंत आहेत. तर त्यांचं नाव आहे अजित डोवाल.
अजित डोवाल. तर अजित डोवाल हे आपले भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि पंतप्रधानाचे देखील सल्लागार म्हणून ते कार्यरत आहेत. तर 2014 पासून ते सतत या पदावर आहेत, कार्यरत आहेत. त्यांची आता 2014ला जे निवड झालेली आहे ते तिसऱ्या वेळेस निवड झालेली आहे. 2024 मध्ये, 2014ला ते या पदावर आले होते आणि तेव्हापासून तर आतापर्यंत तेच या पदावर कार्यरत आहेत. 2024 मध्ये त्यांची पुन्हा निवड झाली, तर ते तिसऱ्या वेळेस निवड झाली. किती? तिसरी वेळेस झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 2025चा नोबेल शांतता पुरस्काराची घोषणा झाली आहे, ते कोणाला भेटला आहे? तर 2025चा नोबेल शांतता पुरस्कार अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हे मिळालेलं आहे एका महिलेला मिळालेलं आहे, त्यांचं नाव आहे मारिया माचोडा. मारिया माचोडा. तर हे व्हेनेझुएला या देशाच्या रहिवासी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार मारिया माचोडा यांना मिळालेला आहे. आणि त्यांचा देश देखील विचारलं जाते, ते कोणत्या देशाच्या रहिवासी आहे, तर ते व्हेनेझुएला जे देश आहे त्या देशाच्या रहिवासी आहेत. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही आज जे काही मी डिस्कस केले किंवा तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला, वन लाईनरमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, तर हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, कारण की याच्यातील भरपूर प्रश्न पोलीस भरतीत येणार, हमखास येणार आहे आणि अजून असेच अपडेट तुम्हाला भेटत राहील. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.